अ, जागतिक आदिवासी दिन हा आम्ही सात वर्षापासून साजरा करतोय. इथे अटाळी आंबिवली परिसरामध्ये आपले आदिवासी बांधव राहतात, त्यांना एकत्रित करण्याचा मी निर्धार केला आणि आदिवासी महासंघ अटाळी आंबिवलीच्या वतीने माझे सहकारी प्रभाकर भोईर, विजय सुपे, रमेश जाधव, संतोष तेरे हे यांच्या विजय कचरे यांच्या सहकार्याने आणि आमच्या आदिवासी बांधवांच्या सहकार्याने हा आदिवासी दिन आम्ही इथे सात वर्षापासून मोठ्या उत्साहात साजरा करतो. आणि यामध्ये आमच्या कला कला असतील, कलापथकं असतील आणि आमची संस्कृती असेल, याचं जतन करण्याचं काम आम्ही या माध्यमातून करतो आणि समाजाला एक मेसेज देतो की आदिवासी अजूनही आदिवासीच आहे आणि भविष्यात त्यांच्या चाली संस्कृती आम्ही यापुढे पण चालू ठेवू. आम्ही शिक्ष उच्च शिक्षित जरी असलो तरी पण आमचा मूळ जो पाया आहे तो आम्ही पुढे घेऊनच चालणार आहोत आणि यातून हाच संदेश आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय सर्वांना.
कुठून ते कुठपर्यंत रॅलीचा मार्ग होता?
रॅलीचा मार्ग अटाळी चौक ते भास्कर शाळा स्टेशन मार्गे अ, पुन्हा अटाळी चौक असा रॅलीचा मार्ग आहे. साधारण या रॅलीमध्ये आठशे ते हजार लोक आदिवासी बांधव अ, हजेरी लावतात.
काय संदेश देणार सामान्य नागरिकांना?
सर्वसामान्य नागरिकांना एकच संदेश देणार की आपला जी आपली जी संस्कृती असेल, कोणतीही संस्कृती असो, कोळी संस्कृती असू दे किंवा आदिवासी संस्कृ असू संस्कृती असू दे किंवा बंजारा संस्कृती असू दे, जी कोणत्या ज्या महाराष्ट्रात किंवा भारतात ज्या चाली संस्कृती आहेत तर ते आपण पुढे चालू ठेवल्या पाहिजेत. आपण शिक्षित होतो, पुढे शिक्षण घेतो, परंतु चाल चालीरीती विसरल्या नाही पाहिजेत आणि आपल्या जो आपल्या ज्या संस जी संस्कृती आहे, परंपरा आहे, याचं जतन आपण या दिनाच्या निमित्त करतो किंवा अ, जे कोणत्या दे- स- समाजाचे सण असतील त्या माध्यमातून आपली संस्कृती जपण्याचं काम येथे बांधव करत असतात.
रॅलीचं विशेष आकर्षण काय ठरलंय?
रॅलीचं विशेष आकर आकर्षण जे त्र्यंबकेश्वर येथील का कामडाणा नृत्य आहे ते एक रॅलीचं आकर्षण आहे. तसेच अ, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचं प्रतिरूप अ, घोड्यावरती बसून जे काय साजरा देखावा साजरा करणार हे रॅलीचे मुख्य वैशिष्ट्य दोन आहेत, जेणेकरून आम्ही स समाजाला संदेश देतो. जसे अ, छत्रपती शिवाजी महाराज घोड्यावरती होते, तसेच राघोजी भांगरे यांनी इंग्रजाविरुद्ध बंड केलं होतं आणि ते बंड केल्यानंतर ते त्यांना फाशी देण्यात आली. तर तसंच आम्ही एक संदेश देतोय की हा हा आदिवासी अगोदरपासून अ, अ, संघर्ष करत आला आहे आणि आता यापुढे आम्हाला संघर्ष करणार नाही, यातून आम्हा याचे आम्ही लोकांना अ, संदेश हाच लोकांना संदेश देतोय.